केंद्र शासनाच्या नक्षा प्रकल्पाअंतर्गत पंढरपूर नगरपरिषद हद्दीतील मिळकतींची नगर भूमापन मोजणी GIS तंत्रज्ञानाद्वारे करून मिळकत पत्रिकेच्या स्वरूपात अधिकार अभिलेख तयार करण्याचं काम सायबर स्विफ्ट या कंपनीच्या वतीनं सुरू करण्यात आलं आहे. हा नक्षा प्रकल्प केंद्र शासनाच्या ग्रामीण विकास विभागामार्फत देशभरातील 152 शहरामध्ये प्रायोगिक तत्वावर राबवण्यात येत आहे. महाराष्ट्रातील 10 नगरपालिकांमध्ये या उपक्रमाची अंमलबजावणी सुरू असून त्यामध्ये पंढरपूरचा समावेश आहे. पंढरपूर शहरातील मिळकतीचे ड्रोन तंत्रज्ञानाच्या साहाय्याने हवाई सर्वेक्षण करून अचूक नकाशे तयार केले आहेत. आता प्रत्यक्ष ठिकाणी जाऊन मिळकतींची पडताळणी करण्याचं काम सुरू आहे. दरम्यान या प्रकल्पामुळे भूमालकीबाबतची स्पष्टता वाढणार असून भूविकास प्रक्रियेत पारदर्शकता येणार आहे व अनधिकृत बांधकामावर नियंत्रण ठेवता येणार आहे. पंढरपुरात या कामासाठी भूमी अभिलेखच्या पूजा अवताडे मॅडम, नवनाथ राऊत तसेच सायबर स्विफ्टचे रामचंद्र डुबल आणि ऋषिकेश देशमुख काम करत आहेत. याबाबत भूमी अभिलेख उपअधीक्षक पूजा अवताडे मॅडम यांनी अधिक माहिती दिली आहे.
मी पूजा अवताडे, उपाधीक्षक भूमी अभिलेख पंढरपूर. नगर परिषद हद्दीतील मूळ आणि विस्तारित क्षेत्राचं GIS आधारित सर्वेक्षण आणि भूमापन करण्यासाठी केंद्र शासनाने नक्षा हा एक वर्षाच्या प्रायोगिक तत्वावर प्रकल्प सुरू केला. महाराष्ट्रामध्ये 10 ठिकाणी हा प्रोजेक्ट, नक्षा हा प्रोजेक्ट राबवण्यात येत आहे. त्यापैकी पंढरपूर हे एक आहे. नक्षांतर्गत मार्च 2025मध्ये नगर परिषद हद्दीतील पंढरपूर, इसबावी, भटुंबरे आणि शेगाव दुमाला येथे ड्रोनच्या सहाय्याने सर्वेक्षण करण्यात आले. त्यानंतर ड्रोनने सर्वेक्षण झाल्यानंतर ऑर्थोरेक्टिफाईड इमेज प्राप्त झाली. 17 जुलै रोजी माननीय जिल्हाधिकारी यांनी जाहीर अधिसूचना प्रसिद्ध केली. त्यानंतर आता सायबर स्विफ्ट एजन्सीचे प्रतिनिधी, नगर परिषदेचे प्रतिनिधी आणि भूमी अभिलेख कार्यालयातील प्रतिनिधी यांच्यामार्फत प्रत्येक जागेवरती जाऊन त्या मिळकतीचं ग्राउंड ट्रुथिंग, GT आणि चौकशीची कारवाईचं काम चालू करण्यात आलेलं आहे. मिळकतींची चौकशी झाल्यानंतर प्रत्येक नागरिकांना मिळकत पत्रिका स्वरूपात अधिकार अभिलेख प्राप्त होणार आहे. यामुळे एकंदरीतच नागरिकांच्या हक्काचं संरक्षण होईल, न्यायालयीन दावे कमी होतील. त्याचबरोबर नागरिकांच्या मिळकतीचंही मूल्यांकन वाढण्यास मदत होणार आहे. कर्ज मिळण्याची प्रोसिजर सुलभ होणार आहे. अशा प्रकारे नक्षा हा प्रोजेक्ट पंढरपूर येथे राबवण्यात येत आहे. तरी सर्व नागरिकांनी नक्षा अंतर्गत जागेवरती सायबर स्विफ्टचे प्रतिनिधी, नगर परिषदेचे प्रतिनिधी, त्याचबरोबर भूमी अभिलेखचे प्रतिनिधी आल्यानंतर त्यांना त्या मिळकतीचा अधिकार अभिलेख प्राप्त करून द्यायचे आहेत.